करांचा भुंगा, त्याबद्दल आबी ड्रायव्हर राजुरीकरांना 500 रुपयाचा इनाम आहे. रोहन सुट्टी मेकर आपल्याला 500चा इनाम आहे. शंभू बैलाचा सुट्टी मेकर, त्या सुट्टी मेकरला तुम्ही द्या, आबीचा देतो आम्ही.
सुटला. 38 सुटला या मैदानातला आणि 38 मध्ये 6 गाड्या पळत आहेत. त्या 6 गाड्यामध्ये इकडे 3 ला होळकरवाडीकर आहेत, तिकडे 4 ला राजोरीकर आहेत, 5 ला लाडकी आहे, 6 नंबरला मुंजवडीकर आहेत आणि 7 नंबरला पारळीकर आणि 8 नंबरला आसुकरांची गाडी आहे. परंतु इकडे आड्याला बाजी मारली अठ्ठील ड्रायव्हर तामखडाकरांनी. गाडी क्रमांक 38 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावली गाडी नाथ प्रसन्न पैलवान तानाजी काका झांबरे वायर रावल्या ग्रुप होळकरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अट्टीलचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली राहुल्या आणि शिवची गाडी, सुंदर अशी गाडी अट्टीलने आणली, गाडी सेमीला पात्र. वळवा 39 वळवा.